विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शारीरिक स्तरावर योगासने पाहणार आहोत. योगासनाबद्दल आजचा हा दुसरा पाठ आहे. त्यातील आपण भुजंगासन पाहायचं आहे. भुजंगासन म्हणजे काय बघा, का भुजंगासन म्हणलेलं आहे? जमिनीवर पालत्या स्थितीत करावयाचं हे आसन आहे आणि या आसनातील स्थिती फणा उभारलेल्या नागासारखी दिसते, म्हणून या आसनाला भुजंगासन असं म्हटलं गेलेलं आहे. आता पहिल्यांदा कृती करायची आहे. आपण जमिनीवर पालथं झोपायचं आहे. जसं मी तुम्हाला ही कृती दाखवत आहे त्या पद्धतीनंच आपण ह्या भुजंगासनाची कृती करावयाची आहे. पहिल्यांदा पालथं झोपा जमिनीवर, पाय जुळलेले असावेत, तळवे आपले पायाचे आकाशाकडं असावेत, कपाळ जमिनीला टेकलेले असावेत, दोन्ही हाताचे तळवे छातीच्या बाजूला जमिनीवर टेकवावे, डोके जमिनीवरून हळूहळू वर उचलत मानेला जितका तुम्हाला बाक देता येईल तितका द्यावा. त्यानंतर हळूहळू छाती वरती आणायचा आहे आणि नंतर पोटाचा भाग बेंबीपर्यंतचा उचलायचा आहे. शक्य असेल त्या स्थितीपर्यंतच हे आपण करायचं आणि केल्यानंतर त्या स्थितीमध्ये स्थिर राहायचं आहे. श्वसन सहजपणे होऊ द्यायचं आहे. नंतर उलट क्रमाने प्रथम पोट, मग छाती आणि शेवटी कपाळ टेकवत पूर्व स्थितीमध्ये यायचं आहे. आता हे आसन केल्यानंतर काय होतं, याचा फायदा काय होतो बघा. या आसनामध्ये पाठीच्या कण्याला बाक मिळत असल्यामुळे मानेपासून कमरेपर्यंत मणके, स्नायू यांचे आकुंचन व प्रसरण होत असते. त्यामुळे पाठीचा कणा लवचिक राहण्यास मदत होतो. छाती व पोटाचे स्नायू सावकाश ताणले जात असल्यामुळे श्वसनेंद्रिये, <clears throat> उदरपोकळीतील इंद्रियांचे स्वास्थ्य सुधारते आणि पाठदुखीचा त्रास कमी होत असल्यास किंवा होत असल्यास तो कमी होण्याचा संभव असतो. म्हणजे पाठीचं दुखणं, जर आपलं पाठ दुखत असेल तर हे पाठ दुखण्याचं कमी होईल या आसनामुळं. त्यानंतर दुसरं जे आसन आहे त्याला आपण म्हणलेलं आहे अर्ध शलभासन. आता अर्ध शलभासन हे जे आसन आहे ते कसं आहे बघा, जमिनीवर पालथे होऊन करावयाचे आसन. शलभ म्हणजे टोळ. आसनातील शरीर स्थिती टोळासारखी दिसते म्हणून याला शलभासन असं म्हटलेलं आहे. आता आपण इथं पाहणार आहोतच कृती. बघा ही कृती कशी आहे. या आसनासाठी प्रथमतः आपण जमिनीवर पालथं झोपायचं आहे. दोन पाय जुळलेले असावेत व पायाचे तळवे आकाशाकडे असावेत. हात बाजूला शरीरालगत ठेवावेत. हाताच्या मुठी बंद करून आकाशाकडे असाव्यात. कपाळ किंवा हनुवटी जमिनीवर टेकवावी. एक पाय जमिनीवर सरळ ठेवून दुसरा पाय कमरेतून सावकाश सरळ व जास्तीत जास्त वर उचलण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. पाय उचलताना कमरेचे हाड जमिनीपासून वर उचलले जाणार नाही किंवा एका बाजूला कलणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. या स्थितीमध्ये शक्य असेल तितका वेळ थांबायचा आहे आणि सावकाश पाय खाली घ्यायचा आहे. याच पद्धतीनं हीच कृती दुसरा पाय वर उचलून जेवढ्या वेळ जे या स्थितीमध्ये थांबणं शक्य आहे तेवढं थांबायचं आहे. जसं पहिल्यांदा आपण एक पाय घेतला, नंतर दुसऱ्या पायाची स्थिती केली, अशा पद्धतीनं आपण हा अर्धशलाभासन करायचा आहे. तो कमीत कमी या आसनाची 3 ते 5 आवर्तने करावी. आता याचा लाभ काय होतो विद्यार्थी मित्रांनो, कमरेचे स्नायू बळकट होतात, ओटीपोटाचे व मांड्याचे स्नायू ताणले जातात. अशा पद्धतीनं या अर्धशलभासन या आसनाचं महत्त्व आणि फायदा आपण बघितलेला आहे. त्यानंतर तिसरं जे आसन पाहणार आहोत, अर्ध हलासन. आता अर्ध हलासन कसं असतं बघा. हल म्हणजे नांगर. या आसनाची पूर्णाकृती जेव्हा केली जाते तेव्हा त्याला हलासन असं म्हणतात. अर्ध हलासनामध्ये पाठीवर झोपून दोन्ही पाय हळूहळू हळू काय घ्यायचे आहेत बाळांनो, वरती घ्यायचे आहेत. मग ते कसे घ्यायचे आहेत, तर पहिल्यांदा दोन्ही पाय 30 अंशापर्यंत घ्यायचा आहे, त्यानंतर 60 अंशापर्यंत घ्यायचा आहे आणि नंतर 90 अंशापर्यंत घ्यायचं आहे. आणि 90 अंशापर्यंत घेतल्यानंतर थोडा वेळ थांबायचं आहे. तेव्हा त्यास अर्ध हलासनाची अंतिम स्थिती असं आपण म्हणतो. आता याचा लाभ काय होतो, तर पाठीचा कणा लवचिक होण्यास मदत होते.
पचन सुधारते, पोटामधील व पायामधील स्नायूंची क्षमता वाढते आणि चौथा आहे रक्ताभिसरण सुधारते. अशा पद्धतीनं हा जो आसन आपण बघितला, या आसनांचे फायदे व कृती पण बघितलेली आहे. पुढचं जे आसन पाहायचं आहे ते चौथं आसन आहे नौकासन. आता या आसनातील शरीर स्थिती घेतल्यावर नौकेसारखा आकार प्राप्त होतो, असा नौकेसारखा. ह्या आकृतीमध्ये किंवा या चित्रामध्ये तुम्ही पाहत आहात. त्याच पद्धतीनं तुम्ही आतापर्यंत जे आमच्या बाहुबलीच्या एम.जी.शहा विद्यार्थ्यांनी ही आसनं स्वतः प्रात्यक्षिक, आसनाचं प्रात्यक्षिक तुमच्यासमोर ठेवलेलंच आहे आणि हे करण्यास अगदी सोपं आहे. तर नौकासारखा आकार प्राप्त होतो म्हणून या आसनाला नाव काय देण्यात आलेलं आहे? नौकासन. तसेच याच आसनाला द्रोणासन ही म्हटलं जातं. या आसनासाठी पाठीवर आडवी स्थिती घेऊन दोन्ही पाय व धड व डोके जमिनीपासून 45 अंश वर उचलायचं आहे. बघा, पहिल्यांदा आपण पाय उचललं, त्यानंतर आपण ही बाजू उचलली आणि त्यानंतर आपण दोन्ही हात उचललं. किती अंशाचा कोन करावा लागला आपणाला? 45 अंशाचा कोन करावा लागला. ही स्थिती घेतल्यावर दोन्ही हात अधांतरी घेत जमिनीवर अगर पायावर आपण असं समांतर ठेवायचं आहे. आसनाच्या या अंतिम स्थितीत सहज शक्य होईल तेवढा वेळ आपण थांबायचं आहे. आता हे किती वेळ थांबायचं किंवा किती वेळा हे करायचं? शक्य असेल तितक्या वेळा, 4 वेळा करा, 5 वेळा करा, कारण हे आसन थोडं अवघड वाटतं आपणाला आणि त्या स्थितीमध्ये थांबण्यास सुद्धा अवघडपणा आहे. त्यामुळं जेवढं शक्य होईल तेवढाच वेळ तुम्ही यामध्ये थांबत जावा. तरी कमीत कमी 4 ते 5 वेळा हे आसन आवर्तन करत जावा. आता याचा लाभ काय होतो बघा. या आसनामुळे पोटाचे स्नायू बळकट होऊन उदरपोकळीतील अवयवांची मूळ रचना अबाधित ठेवण्यास मदत होते. मज्जा, स्नायू यांच्यामध्ये समन्वय साधला जातो. त्यानंतर पुढचं जे आसन पाहायचं आहे त्याला नाव आहे वृक्षासन. पाचवं आसन आहे बाळांनो. आता हे वृक्षासन उभं राहूनच आपण करायचं आहे. जशी ही स्थिती आहे त्या पद्धतीनं हे आसन आपण करायचं आहे. बघा याची कृती कशी आहे. हे एक तोलाचं आसन आहे. सरळ उभा राहायचं आहे.
कोणतेही एक पाऊल उचलायचं आहे आणि दुसऱ्या पायाच्या <coughs> जांघेला ते टेकवायचं आहे. बोटे जमिनीकडे करून मांडीवर उभे ठेवायचे आहेत. दोन्ही हात जुळवून छातीवर नमस्काराच्या स्थितीमध्ये ठेवावे. एका पायावर तोल साधता आल्यावर सावकाश डोळे बंद करावे. त्यानंतर पाय बदलून हेच आपण आसन करावयाचे आहे. तर हे जे आसन आहे ते तुम्ही कमीत कमी 4 ते 5 वेळा करायचं आहे. या आसनाचा लाभ काय आहे बघा, तर तोलविषयक यंत्रणा कार्यक्षम बनते आणि इच्छाशक्ती आपली प्रबळ होते. म्हणून हे आसन सुद्धा आपणाला महत्त्वाचं आहे. आणि आज आपण जे शेवटचं आसन पाहायचं आहे त्या आसनाचं नाव आहे वज्रासन. आता वज्रासन बघा, हे बसूनच करावयाचं आसन आहे. एक ध्यानोपयोगी आसन आहे. या आसनासाठी पाय लांब करून प्रथमतः बसावं लागतं. हात बाजूला घ्यायचा आहे, शरीराला लगत ठेवायचा आहे. डावा पाय गुडघ्यावर वाकून मागे वळवायचा आहे व त्याचे पाऊल हाताने नितंबालगत डावीकडं ठेवायचं आहे. तसेच उजवा पायसुद्धा गुडघ्यात वाकवायचा आहे आणि त्याचे पाऊल हाताने नितंबालगत उजवीकडं ठेवायचं आहे. जसं हा विद्यार्थी कृती करत आहे तसं गुडघे जुळवून सरळ बसायचं आहे. हात सहजपणे गुडघ्यावर ठेवायचे आहेत. नितंबालगत दोन्ही पावलांचे आतील भाग असावे. दोन्ही पायांचे अंगठे जळवण्याचा प्रयत्न करावा. तसेच दोन्ही गुडघेही जळवण्याचा प्रयत्न करावा. सरावाने हळूहळू दोन्ही पावलांच्या बाक असलेल्या भागावर नितंब टेकू लागतील. सहज शक्य असेल तितका वेळ हा प्रयोग आपण किंवा हे आसन आपण करायचं आहे. तर हे आसन कमीत कमी 4 ते 5 वेळा करायचं आहे विद्यार्थ्यांनो. आता या आसनांचा लाभ काय? या आसनामुळे मांड्याचे स्नायू ताणले जातात, घोटे व गुडघ्यांचे सांधे लवचिक बनतात. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या पाठामध्ये पहिलं बघितलं भुजंगासन, त्यानंतर दुसरं बघितलं अर्धशलभासन, तिसरं बघितलं आपण अर्ध हलासन, चौथं बघितलं नौकासन, पाचवं बघितलं आपण वृक्षासन आणि सहावं बघितलं वज्रासन. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज ही आसनं आपल्या घरामध्ये 10 ते 15 मिनटं करत जावा. आपल्या घरातील आजी, आजोबा, आई, वडील, भाऊ, बहीण या सर्वांना घेऊन ही आसनं जर केला तर आपलं शरीर सदृढ, निरोगी बनेल. धन्यवाद.